एक लाईक तर झालंय, पण लाईव्ह का नाही दिसत आहे मला? हे बघा, मला कोणाचे पण मेसेज येत नाही. लाईव्ह तर घेतली आहे, पण मला मेसेजच नाही येते. काय समजत नाही हे काय करायचं आहे ह्याच्यातलं. बघा ना, काहीच कळत नाहीये, काही नाही, पूर्ण प्लेन दिसतंय. शी, सगळा मूडच गेला माझा. आता कशी तुमच्याशी बोलू मी? मलाच काय समजा नाही कशी बोलू मी, कारण की ह्याच्यामध्ये काय मला समजतच नाहीये, कारण की माझ्याकडे ऑप्शन काहीच येत नाहीये. तुम्ही लोक हाय, पण मला दिसतच नाहीये. आता मी काय करू? फोन करते माझ्या आईला, बघू. हाय. हॅलो.
हा.
अगं लाईव्ह चालू आहे ग, पण त्याच्यावरती मेसेंजरच नाही येत दिसत आहे.
अंगद काय करतो? अंगद गेलाय
ट्युशनला ह्याला गेलाय ना अंगद, पिकनिकला गेलाय अंगद. पण तो असला तरी काय, त्यांनी काल पण तसंच झालेलं. काल तो बोला कट कर मम्मी लाईव्ह आणि पुन्हा चालू कर मम्मी लाईव्ह. मी कट केली तर दोन वेळा कट केली, पुन्हा चालू केली, पण परत तसंच येतंय. तू बघतेय का? मग हाय बघ. मी ब हाय बघ लाईव्ह होती, पण आता कसं मी कळतच नाही मला. कोणतरी हाय, पण मला कळत नाही ते काय करू मी. तेच ना समजत ग मला. ठीक आहे, तर मी परत कर मी परत लाईव्ह कट करते आणि पुन्हा लाईव्ह घेते. हम्म हम्म.
कोणाला फोन आहे का कोणा?
हा.
कोणाला फोन आहे का?
अगं पण दिसतच नाही ना मला. बी त्यांना काय पण मॅस तुला तुला पण दिसत नाही, मला पण दिसत नाही ना मेसेज. कसे मला दिसतच नाही मॅसेंजरचं काही सुद्धा.
मला
हम्म. मला मॅसेंजर नाही दिसत. ठीक आहे, मी चेक करते, कट करते आणि परत लाईव्ह परत स्टार्ट करते, तेव्हा फोन करते, असं आयडिया करते थांब. हम्म. आता पुन्हा कट करते आणि पुन्हा चालू करते आणि बघते मॅसेंजर दिसतात आहे का. नाही तर आजचा दिवस गेला माझा.